नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे भरपूर साऱ्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा सर्व नागरिकांसाठी एक नवीन खुश खबर आलेली आहे. अतिवृष्टी व पुरामुळे ज्या ज्या कुटुंबाचं नुकसान झालं आहे अशा सर्व कुटुंबासाठी शासनाकडून आता मोफत अन्नदान वितरित होणार आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा शासन निर्णय नेमका काय आहे, कोणाकोणाला हे अन्नदान फ्रीमध्ये वितरित होणार आहे व या अंतर्गत कोणकोणते अन्न म्हणजेच धान्य हे कुटुंबांना मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य वितरित करण्याबाबतची कार्यपद्धती. आता या जी आरची प्रस्तावना आणि शासन निर्णय अगदी सविस्तर पाहूया. अतिवृष्टी व पुरामुळे आपत्कालीन परिस्थिती उद्भवून निराधार होणाऱ्या कुटुंबांना प्रति कुटुंब दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ मोफत पुरवण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. अतिवृष्टी व पूर यांसारख्या आपत्कालीन परिस्थितीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना अन्नधान्य कशा प्रकारे वितरित करावे याची सुद्धा कार्यपद्धती या जी आरमध्ये सांगितलेली आहे. आता अतिवृष्टी व पुरामुळे ज्या ज्या कुटुंबांचं नुकसान झालेलं आहे अशा प्रत्येक कुटुंबाला शासनाकडून फ्रीमध्ये दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ हे मिळणार आहे. आणि हे कसे मिळणार आहे याची नियमावली सुद्धा इथे सांगितलेली आहे. महसूल व वन विभागाच्या दिनांक आठ तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर करावे. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरित अधिकारी व उपनियंत्रक यांनी जिल्हास्तरावरील महसूल विभागाकडून अतिवृष्टी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांची संख्या, त्यांना आवश्यक असणारे गहू तांदळाचे प्रमाण, त्यानंतर बाधित कुटुंबाची यादी, बाधित कुटुंबातील बाधित झालेल्या एकूण व्यक्तींपैकी राष्ट्रीय अन्नशून्य अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थी व non F S S A लाभार्थ्यांची संख्या इत्यादी आवश्यक बाबी प्राप्त करून घ्याव्यात. आणि त्यानंतर सदर अन्नधान्याचे वाटप जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरित अधिकारी व उपनियंत्रक यांनी त्यांच्याकडे लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिल्लक असलेल्या अन्नधान्यातून करावे. म्हणजेच एकूण जिथे जिथे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, जे कुटुंब बाधित आहेत या गोष्टींमुळे, अशा सर्वांना प्रति कुटुंब दहा किलो गहू व दहा किलो तांदळाचं मोफत वाटप शासनाकडून होणार आहे. अशा एरियामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर तेथील परिस्थितीचा सर्वे करून कुटुंबाची संख्या, कुटुंबांना लागणारं जे धान्य आहे या सर्वांचा सर्वे केला जाईल आणि त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरित अधिकारी व उपनियंत्रक यांच्याकडून शिल्लक असलेल्या धान्यातून तत्काळ या अशा कुटुंबांना या अन्नधान्याची मदत करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा हा जी आर होता. या जी आरमध्ये घेतलेली माहिती आणि हा जी आर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.